वारणा नदीला पूर, कवठेसार येथील कुटुंबांचं जनावरांसह स्थलांतर. सध्या सुरू असलेल्या संततधार पावसामुळे वारणा नदीला आलेल्या पुरामुळे जुने कवठेसार येथील कुटुंबांचं जनावरांसह स्थलांतर सुरू झालं आहे. जनावरांचा चाऱ्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. नदीकाठची पिकं पाण्याखाली गेली आहेत. यामुळे शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान होणार आहे.
गेली 8 दिवस सुरू असलेल्या पावसामुळे दररोज 4 ते 6 इंचापर्यंत वारणा नदीच्या पाण्याच्या पातळीत वाढ होतीये. पण आज अतिवृष्टी झाल्यानंतर पाण्याची वाढ झपाट्याने होऊ लागली आहे. तहसीलदार अनिल कुमार हेळकर, सर्कल संजय सुतार, गटविकास अधिकारी श्री घोलप, सरपंच पोपट भोकरे, तलाठी महादेव रेंगे, कोतवाल मनसूर फकीर, ग्रामसेवक अतुल कांबळे, पशुवैद्यकीय अधिकारी रावसाहेब साळुंके, ज्ञानदेव कांबळे, आरोग्यसेवक दीपक भोसले यांनी प्रत्यक्ष भेट देऊन नागरिकांना स्थलांतर होण्याचं आवाहन केलं होतं. सध्या दानोळी कवठेसार मार्गावर पुराचं पाणी आल्यानं हा मार्ग बंद झाला आहे. त्यामुळे हिंगणगाव कुंभोज मार्गे वाहतूक चालू आहे. अतिवृष्टीनं गावाला पाणीपुरवठा करणाऱ्या विद्युत वाहिनीची तार तुटल्यानं पाणीपुरवठा बंद झाला होता. वायरमन प्रमोद कुंभार व पराग अडसुळे यांनी कार्यतत्परता दाखवत वाहिन्या जोडून गावाला पाणीपुरवठा चालू करून दिला. पण दुसरी पाणीपुरवठा करणाऱ्या स्कीमची विद्युत पेटी पुराच्या पाण्यात बुडाल्यानं पुन्हा पाणीपुरवठा बंद झाला. महानकार्य न्यूजसाठी संदीप नांद्रेकर, कवठेसार.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.